रेवडा गावाजवळील काजळेश्वर येथे महिलांचा रोडगे पार्टीचा कार्यक्रम सुरू असताना गौऱ्या पेटवल्या असता त्यांच्या धुराने मधमाशांचा पोळ फुटला. महिलांच्या अंगावर अचानक मधमाशांनी आक्रमण केले. त्यात काही महिलांनी तेथील प्लॅस्टिक तळव अंगावर घेऊन आपला बचाव केला, तर त्यातील काही महिला पळत सुटल्याने त्या महिलेला मधमाशांनी अक्षरशः डंख मारून गंभीररित्या जखमी केले होते. त्यांना प्रथम बार्शी टाकळी येथे शासकीय रुग्णालयात उपचार करून अकोला येथील शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आले. यावेळी रेश्मा अतिश पवार यांचे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. सदर घटनेमध्ये सासू गंभीर जखमी असून त्यांचा उपचार शासकीय रुग्णालय अकोला येथे सुरू आहे. दोन लहान मुलं व बाकी महिला किरकोळ जखमी झाल्या असल्याचे सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी संतोष माने.